साई ओंकारा क्रिकेट क्लब आणि दिव्या पॉवर इलेक्ट्रिकलचे दीपक जयस्वाल यांच्या वतीनं परभणी शहरातील ईदगाह मैदानात खासदार संजय जाधव क्रिकेट चषक 2024 स्पर्धेचे आयोजन बुधवार दिनांक 11 सप्टेंबरपासून करण्यात आले होते. खासदार क्रिकेट चषक 2024 स्पर्धेत परभणी जिल्ह्यातील 16 क्रिकेट संघांनी सहभाग नोंदवला. सोमवार दिनांक 16 सप्टेंबर रोजी बॉम्बे वॉरियर्स परभणी आणि अमानलाला वॉरियर्स जिंतूर या संघामध्ये अंतिम सामना झाला. यामध्ये बॉम्बे वॉरियर्स परभणी हा संघ विजेता झाला. यावेळी शिवसेनेचे गट ठाकरे गटाचे माजी जिल्हाध्यक्ष जिल्हाप्रमुख गंगाप्रसाद आनेवार यांच्या हस्ते खासदार क्रिकेट चषक 2024 स्पर्धेचे बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी साई ओंकार क्रिकेट क्लब आणि दिवे ओंकार इलेक्ट्रिकचे दीपक जयस्वाल, शुभम भैया पाष्टे, विनोद चव्हाण.
दिव्या पावर इलेक्ट्रिकल परभणी यांच्यातर्फे आयोजित केलेल्या खासदार चषक 2024 या स्पर्धेचा आज अंतिम सामना या ठिकाणी होता. या अंतिम सामन्यामध्ये परभणीचे बॉम्बे वॉरियर्स ही टीम प्रथम पारितोषिक घेऊन ही प्रथम आलेली आहे आणि दुसरा नंबर जो आहे तो जिंतूरचे अमन वॉरियर्स या टीमचा आलेला आहे. या अतिशय सुंदर अशा स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन आदरणीय दीपक जयस्वाल यांच्यातर्फे करण्यात आलेलं होतं. सर्व या ठिकाणी 16 टीम आलेल्या होत्या. सर्व टीमला गोष्टीची सुविधा या ठिकाणी पुरवण्यात आलेली होती. प्रत्येक टीमला एक एक वेगळी स्वतःची ड्रेसिंग या ठिकाणी देण्यात आलेली होती. अतिशय शिस्तबद्ध असे आणि शिस्तबद्ध हे टुर्नामेंट या ठिकाणी घेण्यात आलं. या फायनलचं उद्घाटन आणि बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आदरणीय श्री गंगाप्रसादजी आनेराव साहेब, जिल्हा परिषद सभापती आणि माजी शिवसेना जिल्हा प्रमुख यांच्या हस्ते या ठिकाणी करण्यात आले. आणि याच ठिकाणी आयोजक दीपक जयस्वाल यांनी आत्ताच एक घोषणा केलेली आहे की यांना प्रत्येक वर्षी हे टुर्नामेंट आदरणीय खासदार श्री संजयजी जाधव साहेब यांच्या नावाने या ठिकाणी दरवर्षी गणेश उत्सवामध्ये ठेवण्यात येईल. त्याबद्दल त्यांनी आत्ताच घोषणा करून आणि यापेक्षाही मोठ्या धर्तीवर हे पुढील टुर्नामेंट या ठिकाणी घेण्यात येईल, या ठिकाणी ही घोषणा केलेली आहे आणि प्रत्येक खेळाडूंना या शुभेच्छा या ठिकाणी दिलेल्या आहेत.